लॉ अँड ऑर्डर 2-3 लोकांच्या डिपार्टमेंटची हा प्रश्न संबंधित आहे. एक इथल्या CCTV कॅमेरे आणि बाकीच्या पण सुविधा नीटपणे द्याव्या लागतीलच लागतील आणि विशेष करून पोलीस यंत्रणा यांची मदत अतिशय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घ्यावी लागेल. म्हणूनच मधल्या काळात पत्रकार मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण राज्यामध्ये आम्ही दुसऱ्यांदा सरकार आत्ता आलो त्यावेळेस सगळ्यात जास्त पोलीस स्टेशन जर कुठल्या शहरामध्ये मंजूर करण्यात आली तर ती पुण्यात करण्यात आली. सगळ्यात जास्त स्टाफ पोलीस यंत्रणेचा, पोलीस दलाचा कुणाला देण्यात आला तर तो पुण्याला देण्यात आला. त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, यंदाचं आमचा तुमचा जिल्हा वार्षिक आराखडा योजना 1400 कोटीची होती, त्याच्यात किती कोटी रुपये पुण्याच्या ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता आपण दिलेले आहेत, ह्याची माहिती तुम्ही घ्या. ह्या सगळ्या गोष्टी कशा करता दिल्यात की ते ताबडतोब त्या ठिकाणी पोचावेत, त्यांना ज्या ज्या काही यंत्रणा पाहिजे होत्या त्या त्या आपण देण्याचा प्रयत्न केला. इवन ते हे फिरतं ना वर ड्रोन, ते ड्रोन पण पाडण्याच्या करता एक वेगळ्या प्रकारची रायफल लागती, त्या पण रायफली दिल्यात. ह्या गोष्टी हे कशा करता करतोय, उगेच काहीतरी द्यायचं म्हणून नाही दिलं. ह्या सगळ्या गोष्टीवर आळा बसावा आणि पुणेकरांना चांगल्या वातावरणात जीवन जगता यावं म्हणून ही सुरुवात आहे. आता त्याच्यात महत्त्वाची भूमिका महानगरपालिका बजावू शकते, त्याकरता महानगरपालिका आमच्या विचाराची यावी. थांबा जरा, बाई लाडकी बहीण बोलते, अरे थांब ना जरा.
ताई आत्ता म्हणाल्या की टँकर माफिया त्यांच्या सोसायटीत पण टँकरनी पाणी येतं. जे राज्य सरकार आणि महापालिकेत जो पाण्याचा प्रश्न रेशो आहे, जो वाटपाचा विषय आहे, तर तो वकिली करून तुम्ही सॉल्व्ह करणार?
अहो त्याच्यामध्ये तोच वाद आहे की जलसंपदा विभाग म्हणतायत माणसे 300 लिटर आम्ही पाणी देतोय, आपले महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात एवढं पाणी आम्ही घेत नाही, फ्लोटिंग पॉप्युलेशनचा विचारच करत नाही. त्यावेळेस दोन ज्यावेळेस वेगवेगळ्या म्हणजे महानगरपालिका आणि जलसंपदा यांचे वाद ज्यावेळेस होतात त्यावेळेस ह्याच्यामध्ये काही तज्ज्ञांना मीटर बसवून काय नक्की आहे, वस्तुस्थिती काय आहे, पाण्याची गळती आहेत का, हे म्हणतात ते बरोबर आहे का, हे म्हणतात ते बरोबर आहे, आणि त्याच्यातनं कुणाचं चुकत असेल आणि ते दुरुस्त करण्याची काय गरज आहे ते आम्ही दुरुस्त करणार आहोत.
ताई, तुमच्यासाठी प्रश्न आहे.
तुम्ही सांगितलं होतं की Supriya Sule will lead the campaign.
इतके वर्ष राजकीय कार्यकर्त्यांचे टँकरांचे, आता टँकर माफिया आणि जे वडगाव शेरीचा उल्लेख केला आणि ते तुमचे आमदार आहेत आता.
तेच सांगतोय ना, ते आमचे आमदार तुम्हाला माहिती आहे, ते शरीराने आमचे आमदार आहेत, मनाने कुठे आहेत? सुनेला कुठं पाठवलंय, लेकाला कुठं पाठवलंय, फलाण्याला कुठं पाठवलंय.
ताई, तुम्ही म्हणाला होता की
अरे थांब ना, तुला काय उगीच कामाची काढाकाढी येते? आम्ही कुठंतरी जुळवायला जातो आणि काढायला निघालाय.
ताई, तुम्ही म्हणाला होतात की Supriya Sule will lead the campaign for municipal corporation. दादा गेल्या 8 ते 10 दिवसांपासून पुण्यात ठाण मांडून आहेत, रॅल्या झाल्या, सभा झाल्या, तुम्ही कुठेतरी मागे पडलात असं वाटतंय का? अवघे 2 ते 3 दिवस प्रचाराला उरले, दादा पळत होते सकाळपासून, तुम्ही दिसला नाही.
तिनं मला सांगितलं, दादा तू मोठा भाऊ आहेस, तू पळायचं, मी तुझ्या मागे आहेच.
तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता. गेले 8 दिवस मी कुठे आहे याचा थोडा अभ्यास करा.
ताई, मुद्दा तोच आहे. जे कार्यकर्ते तुमच्यासाठी लोकसभेला चपला घालून पळाले, त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखी अवस्था.
कुणाला वाऱ्यावर सोडलंय मी?
बघा तुम्ही तुमच्याच मतदारसंघात तुम्हाला.
माझ्या मतदारसंघातले अर्धे बीजेपीने घेतलेत. ज्यांना आम्ही तयार केलं कष्ट करून ते जाऊन बसले. आणि मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मी खडकवासल्यात मायनस आहे 20,000. मी 20,000 मायनस आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा ज्या ज्या ज्यांनी कष्ट केले मला मायनस करायला, ते खरं मेरिटमधले स्टुडंट्स आहेत, त्यांना मागे ठेवून ज्यांनी मला प्लस केलंय त्यांना भारतीय जनता पक्षाने घेतलंय.
काही आपल्याच पक्षातील निष्ठावंतांना संधी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे बरीच नाराजी पण आपल्या पक्षातल्या लोकांमध्ये.
नाही, नाराजी जेव्हा आघाडी होते तेव्हा वाटाघाटींमध्ये या गोष्टी होत असतात. पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष हा हे नेते केंद्रबिंदू नाही आहेत, हे आमचे सगळे कार्यकर्ते केंद्रबिंदू. एखादा दुखावला गेला असेल तर त्याच्याबरोबर जाऊन मार्ग काढून त्याचं करिअर जास्त कसं पुढे जाईल ह्याची सगळी जबाबदारी, जसे हे हमीपत्र आहे तसं तेही आमचं हमीपत्र आहे पक्षाचं. आणि म्हणूनच इतके वर्ष पक्ष आहे.
दादा, भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या टार्गेटवरती अजित पवार पाहायला मिळत आहेत. भाजपचे नेते म्हणतात की राज्यामध्ये मुख्यमंत्री आमचा आहे, ते कुठून विकास करणार आहेत? मुख्यमंत्री पुण्यामध्ये येऊन म्हटले की पाठीमागचं 25 वर्ष मागे गेलं तर कुणाचं काय काय आहे ते सगळं मला बोलायला लावू नका. भाजप अजित पवारांना टार्गेट करते का, किंवा भाजप सुचवते की मुख्यमंत्री आमचा आहे, विकास कसा करणार?
हे का तुम्ही ऐका ना, केंद्र सरकार राज्य सरकारची भूमिका वेगळी आहे, ते त्यांचं काम करतायत. महानगरपालिका ही इथं असते. तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, 1992 ते 2017 ह्या काळामध्ये पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास करून मी दाखवलं की नाही? त्यावेळेस मुख्यमंत्री हे वेगळे होते की नाही? ते ज्या पक्षाचे मुख्यमंत्री असायचे त्यांच्या विरोधात मी महानगरपालिका लढलो होतो की नाही? हो किंवा नाही सांग. हो हो. मग ह्या पद्धतीनं असं होऊन देखील मी विकास करून दाखवला ना.
अरे असं का करताय? त्याच्यामध्ये हिनं मगाशी जे सांगितलं राजकीय इच्छाशक्ती, पॉलिटिकल will, हे त्या ठिकाणी पाहिजे. आणि आम्हाला आहे ना उत्साह काम करायचा. अरे सकाळी 2 जणांना 6 ते 7, 7 ते 8 इंटरव्ह्यू देऊन इथं आलो तुझ्यासमोर.
दादा, काल महेश लांडगेंनी तुमच्यावर एकेरी उल्लेख केला. दादा, महेश लांडगेंनी एकेरी टीका केली.
हा, अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय, म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय.
तुमच्या ताटातलं मीठ आळणी निघालं असं वाटतंय का?
हा,
तुम्ही क्लेम केलं तुमच्या ताटातलं मीठ आळणी निघालं असं वाटतंय का?
ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं, जुनं नाही विचारायचं, नवा नवा.
दादा, ते खालच्या स्तरावर जाऊन टीका करतात. कालही म्हटलं की तुम्ही वाकडे द्या, मी वाकड्यात जातो.
हे हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या, आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत.
दादा, पुण्यात गुन्हेगारीचा मोठा प्रश्न आहे. आंदेकर कुटुंबियांना तुम्ही उमेदवारी दिली आहे आणि असे 60 जे उमेदवार आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. यासाठी हमीपत्रात कुठेच काही दिसत नाही. त्याबाबत तुम्ही काही करणार आहात?
त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे काय करणार?
दादा, सचिन खरात दिसत नाही आज कुठे स्टेजवर.
दादा, म्हणजे काय करणार आहात?
सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोमाने कामाला लागले, त्यांनी इथं बसलेले आहेत.
दादा, ही पत्रकार परिषद होती आहे, इथं खाली बॅनर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ हे चिन्ह न्यायप्रविष्ट असून सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम निर्णयास अधीन राहून चिन्हाचा वापर केला जातो. तर याबद्दल काही चर्चा झाली आहे?
ह्याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे, आम्ही कोर्टाला मानतो, संविधानाला मानतो, घटनेला मानतो, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं करतो.
सुप्रियाताईंची काही चर्चा?
काही नाही, तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका, आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू, नाही मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ. आपले काही त्रास?
नाही, कोर्टात दोघांचं समेट होणार आहे का निकालाच्या आधी, असं काही आहे का?
मला एक दोन छोटे मुद्दे फक्त ऑन अ व्हेरी अकॅडमिक आणि एक सिरियस नोटवर मला काय, कारण का हे जे दादांचं पहिलं प्रेस जर तुम्ही डिटेल ऐकले असेल, तुम्ही जे आर्थिक प्रश्न विचारले आणि हे मी एवढ्यासाठी जाणते की आपण नगरपालिकेसाठी बसलोय म्हणून, आणि हा विषय खूप गंभीर आहे कारण का पुण्याच्या 5 वर्षाचा डेव्हलपमेंटचा हा विषय आहे.
अरे इतका चांगला जाहीरनामा दिला तुला तर तिसरंच.
त्याच्यामुळे मी एक तुमच्या परवानगीने एक विषय मांडू इच्छिते की दादांनी एक स्पेसिफिक गोष्ट सांगितली आणि ते तुमचा जो प्रश्न होता की हे खर्च कसं, तर दादांनी एक शब्द वापरला त्यांच्या प्रेसमध्ये, लिकेजेस बंद होतील. ही एक खूप मोठी गोष्ट त्यांनी आज मांडलेली आहे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. That is the take home. जर लिकेजेस पूर्णपणे बंद झाले आणि टाईम बाउंड मॅनरमध्ये कॉस्ट एस्केलेशन जर प्रोजेक्टचं झालं नाही, तर दादा जे म्हणतायत फुकट देणं किंवा ह्या ज्या सुविधा देणं, ते देणं अवघड नाही. चॅलेंजेस कधी येतात? जेव्हा कॉस्ट एस्केलेशन होतं आणि लिकेजेस होतात. ते स्पेसिफिकली म्हणाले की लिकेजेस बंद होतील. जर कुठलंही कॉर्पोरेशन बिना लिकेजेसचं झालं तर दादांनी सांगितलेला हा वचननामा, जाहीरनामा, हमीपत्र हे 100% इम्प्लिमेंट होऊ शकतं.
आणि मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, लिकेजेस हे स्थानिक ठिकाणी आहे, पुन्हा त्याच्यात कुठं कुठं जोडाजोडी करू नका. ह्या महानगरपालिकेमध्ये जे काही गडबड आहे, जी रिंग आहे, जे ठराविक कॉन्ट्रॅक्टरला डोळ्यासमोर ठेवून टेंडर पास केले जातात किंवा त्यांना प्री क्वालिफिकेशन करण्याच्या करता त्यांना सोयीचे असणारे नॉर्म्स टाकले जातात, हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या इतक्या तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की तिथं काय काय चालतं. हे आपल्याला बंद करायचं. हे बंद केल्यानंतर मोठी बचत आपण करू शकतो. ती बचत आपण निश्चितपणे करणारच आहोत, कारण मागे आम्ही तशा पद्धतीनं करून दाखवलं आणि त्याच्यातनं हे सगळे प्रश्न आपण निकाली काढणार आहोत.
दादा, तुम्ही लिकेजबद्दल बोलत आहात, तर त्याच्यामध्ये सरकारचे समाविष्ट जी गावं आहेत 32, त्याचा जीएसटी येत नाही. पीएमआरडीए कडनं बांधकाम शुल्काचे पैसे वसूल केले जातात, त्याच्या जवळपास 700-800 कोटी ते पैसे येत नाहीत. त्याच्याप्रमाणे पीएमआरडीए कडनं पीएमपीएलचा जो पण हिस्सा आहे जो आहे त्यांच्याकडे वर्षात त्यांचे पैसे मिळत नाहीत. पाटबंधारे विभाग महापालिकेला 700-800 कोटी रुपये सतत मागत असतं. एकंदरीत पुणे महापालिकेकडनं सगळे वसुलीला बसलेले आहेत. अशा वेळेस आपण लिकेज कसे रोखणार?
हे का आपण जसं म्हणता की इतके पैसे मागतात, जलसंपदाचं काढलं, जलसंपदा म्हणतं की आमच्याकडनं आमचं ह्यांनी पाणी जास्त वापरलं, ह्यांचंच आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत, असं ते काही हे काही आहेत ते वादाचे क्लिष्ट प्रश्न आहेत. GSTच्या बद्दल मी GSTचा प्रमुख आहे आज राज्याचा. मी कमिशनरला दोघांना बोलवीत, ज्यांचा याच्यातला गाढा अभ्यास आहे त्यांना बोलवीत, समोरासमोर चर्चा करून त्या ठिकाणी मार्ग काढीन. आपल्याला चर्चेतून मार्ग काढता येतो हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच आम्ही सांगतोय की पुणेकरांनो, माझं आव्हान आहे की आपण ह्या गोष्टीचा विचार अतिशय बारकाईनं करा आणि पुणेकरांना पुढच्या गोष्टी सोयीच्या होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला साथ द्या.
दादा, तुम्ही आर्थिक शिस्तीसाठी ओळखले जाता अर्थमंत्री म्हणून एकूण नेते म्हणून, मग हे मोफत
आता याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न आहे दादा. दादा, आणखीन एक प्रश्न आहे मिळकत कराचा. समाविष्ट गावामधला
अरे एकाने बोला रे, काय
देवाण कसं
समाविष्ट गावाचा मिळकत कराचा प्रश्न आहे. लोकसभेच्या वेळेस जेव्हा निवडणूक आहे तेव्हा स्थगिती दिली, परत विधानसभा आल्यानंतर परत स्थगिती दिली आणि काही ठराविक लोकांसाठी त्या लोकांना महाग सगळं बसते, 3 पट दंड लागतोय त्यांच्या अनधिकृत बांधकामामुळं. त्याच्यामुळे समाविष्ट गावातला जो मिळकत कराचा टॅक्सचा विषय मार्गी लागत नाही आणि ह्याच्यामुळे सामान्य नागरिकांची त्याच्यामध्ये सगळे हाल होत आहेत, त्यांची थकबाकीची संख्या वाढत जाते, व्याज लागते. तर ह्याच्यावर सरकार म्हणून कधी एखादा तोडगा काढणार आहात की नाही?
त्यामध्ये जसा पिंपरी चिंचवडला शास्त्रीकराच्या बाबतीमध्ये आपण मार्ग काढला, त्या प्रकारे सरकारची चर्चा करून हा मार्ग काढता येतो, तो आम्ही काढू. चला,
दादा, बदलापूरमध्ये एक घटना घडली होती लैंगिक अत्याचाराची, त्यातला एक आरोपी आहे तुषार आपटे, भाजपने त्याला तिथे स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारलेला आहे बदलापूर.
मी काय करू?
नाही, मी तुम्हाला तुमची प्रतिक्रिया विचारतोय.
काय नाही, नो. अशाबद्दल कुठली प्रतिक्रिया 15 तारखेचं मतदान होईपर्यंत करायची नाही. आता एकमेव उद्दिष्ट 15 तारखेचं मतदान आमच्या उमेदवारांना मिळवण्याच्या करता आम्ही काय काय करू पाहतोय हे सकारात्मक सांगणं आणि ज्या गोष्टी समोरच्यांनी चुकीच्या केलेल्या आहे त्यांची नकारात्मक भूमिका स्थानिक लोकांची तुमच्यासमोर ठेवणं. धन्यवाद, नमस्कार.
अरे चहा तर.
सर्वांना ब्रेकफास्ट आणि चहापानची व्यवस्था आहे, कृपया सर्वांनी तो घेऊनच निघावा. सर्व.